हे विष्णू, अरे कुठे चालले? चला, आज पगार झालाय, जरा बसू चला.
अरे हा रे, बरोबर बोलतोस.
अरे दारूने माहिती आहे ना काय काय होते, कशाला तुम्ही दारू पिताय? काय झालं दारूने भेटते तुम्हाला सांगा? तुम्ही त्याच पैशाने तुम्ही बायको पोरांना फिरायला जा, काहीतरी खावा, त्यांच्यासोबत मजा करा ना तुम्ही.
हा रे सुचेत, तू बरोबर बोलतोस. ए चल, मी येतो रे.
अरे विष्णू, बस काय, हीच काय मैत्री आपली. अरे आपल्याला काय जास्त घ्यायचे आहे काय? थोडी थोडी घ्यायची. आणि आज तुला काय रोज बोलतो का आज पगार झालाय आपला, म्हणून थोडंसं आपल्याला पण थोडं एन्जॉय म्हणून घ्यायचे.
हा रे, तू पण बरोबर बोलतोस. ए सुचित, चल मी येतो. ए, चल येऊ लगेच. चेस.
विष्णू.
हा.
चल निघू आता, काय थोडे थोडे करून भरपूर झाले आज.
ए तू पुढं हो, मी येतो, चल.
अरे चल.
नाही, तू पुढे हो, मी निघतो.
नक्की येशील ना?
हो.
ठीक.
हा बोल रे.
अरे सुचेत.
हा बोल.
अरे तुझा मित्र आहे ना, तिथं दारू पिऊन पडलाय.
अरे काय बोलतोयस?
हो.
हे विष्णू, विष्णू, हे विष्णू, उठ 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 उठ. अरे काय विष्णू?
कोण?
सुचित.
सुचित तू?
हा. अरे अशा अवस्थेत तू आहेस, घरी जर अशा अवस्थेत तू गेला तर मुलांच्या नजरेमध्ये काय किंमत राहील सांग बघू मला, काय किंमत राहील?
सॉरी सुचेत, आजपासून मी दारू नाही पिणार. बरोबर बोलतो तू, मी एवढी नव्हतं प्यायला पाहिजे होतं सुचेत.
आता जर यापुढे तू दारू पिलास तर आपली मैत्री तुटली हे समज.
जिंदगी का नाम दोस्ती.